राज्यात आता विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांनी आता अंग झटकून काम करण्यासाठी सुरुवात केली आहे. विधानसभेत सर्वात मोठी रस्सीखेच होते ती म्हणजे मुख्यमंत्री पदावरून. मुख्यमंत्री पदावरून सत्ताधाऱ्यांमध्ये नाही तर विरोधकांमध्येच रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरून वादंग उठण्याची शक्यता आहे, कारण यापूर्वी ठाकरे गटानं uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात असा दावा केलाय. तर काँग्रेसकडून विधानसभा uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावर लढवण्यास नकार देण्यात आला असून sharad pawar गटानंही यासाठी विरोध केलाय. नमस्कार, मी समीक्षा, आपण पाहताय BAKHARLive. गेल्या काही दिवसांपासून ठाकरे गटाचे नेते sanjay raut हे माध्यमांशी बोलताना अनेकदा uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात असा दावा करत असल्याचं पाहायला मिळतंय. उद्धव यांचं नाव न घेता राऊत म्हणाले होते की मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण आहे हे सर्वांनाच माहीत आहे. मात्र महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस आणि sharad pawar गटाचं याबाबतीत वेगळंच मत असल्याचं चित्र आहे. sharad pawar गटानं यापूर्वीच uddhav thackeray यांच्या नावाला विरोध केल्याचं पाहायला मिळालंय. तर आता यामध्ये काँग्रेसनंही उडी घेतली आहे. नुकत्याच झालेल्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये uddhav thackeray यांच्या नावावर विरोध करण्यात आलाय. त्याचं झालं असं की एकोणीस जुलै रोजी मुंबईत काँग्रेसची प्रमुख बैठक पार पडली. विधानसभेचा आढावा घेण्यासाठी स्वतः अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे संघटन सरचिटणीस के सी वेणुगोपाल आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्निथला हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले होते. याच बैठकीत uddhav thackeray यांच्या चेहऱ्यावर विधानसभा न लढवण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब झाल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे शिंदे गटाचे नेते संजय निरुपम यांनी देखील याबाबत ट्विट करत असाच काहीसा दावा केलाय. आपल्या ट्विटमध्ये संजय निरुपम यांनी म्हटलं आहे की uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा नसतील. काल काँग्रेसनंही महाविकास आघाडी म्हणूनच विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. याआधी sharad pawar यांनी देखील ठाकरेंच्या मनसुब्यांवर पाणी फेरलंय. तिन्ही पक्षांमध्ये चुरशीची स्पर्धा आहे. मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहणाऱ्या तिन्ही पक्षातील नेत्यांनी आतापासूनच दावे करण्यास सुरुवात केली आहे. काठ की हंडी दुबारा नहीं चढती हे त्यांना कोण सांगणार? दोन्ही निवडणुकांचे संदर्भ वेगळे आहेत आणि मुद्देही वेगळे आहेत असं निरुपम म्हणाले. निरुपम यांच्या या ट्विट नंतर तर राजकीय वर्तुळात आता वेगळेच तर्कवितर्क लावले जात आहेत, कारण दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदाचं दिलेलं आश्वासनच भाजपनं पाळलं नाही असा आरोप करत uddhav thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत युती केली होती.
तर दुसरीकडे विधानसभेसाठी महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे कामाला लागल्याचं पाहायला मिळतंय. sharad pawar यांनी तर राज्याचे दौरे सुरू केले असून विधानसभेसाठी त्यांनी तरुण उमेदवारांचे नावही जाहीर केलं आहे. दुसरीकडे काँग्रेसनंही चांगलीच तयारी केली आहे, तर uddhav thackeray यांनी देखील विधानसभेसाठी रणशिंग फुंकलं आहे. शिवसेना ठाकरे गटाकडून चार ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत भगवा सप्ताहाचं आयोजन करण्याचं विधानसभा संपर्क प्रमुखांना सांगण्यात आलं आहे. या भगवा सप्ताहामध्ये विधानसभा क्षेत्राचा आढावा घेऊन त्याची माहिती सेना भवन इथं सादर करायची आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीला चांगलंच मागे टाकलं होतं, मात्र यामध्ये काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे राज्यात काँग्रेसची ताकद वाढली आहे. शिवाय sharad pawar यांनीही आपल्या दहा पैकी आठ शिलेदारांना निवडून आणलं आहे. मुख्यमंत्री पद हे तर राहिलं दूरचं, त्याआधी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटप जाहीर होणार आहे. यामध्ये देखील महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष हे सर्वाधिक जागांची मागणी करू शकतात. यावरून देखील महाविकास आघाडीमध्ये वाद होण्याची शक्यता निर्माण होते. तसंच मुख्यमंत्री पदावरून देखील या तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच होईल ही शक्यताही नाकारता येत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.